नमस्कार मंडळी, जय जय रामकृष्ण हरी. नामाचं श्रेष्ठत्व सांगत असताना बऱ्याच संत सज्जनांनी नाम कसं आहे हे देखील सांगितलेलं आहे. नाव कसं आहे हो? मंगलात मंगल आहे. सकळ मंगल निधी श्री विठ्ठलाचे नाम आधी. माऊली सांगतात नाव कसं आहे तर गोडात गोड आहे. जिव्हे गोड तीन अक्षरांचा रस, जिव्हे गोड तीन अक्षरांचा रस, अमृत जयास फिके पुढे. तेवढंच काय हो, तर नामाचं एक विशेषत्व आहे. आणि तसंच नाम घ्यायला आधी सोप्यात सोपं आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेत असे. आता याच नामस्मरणाच्या उच्चारणाने काय होतं याच्यावरती एक छोटंसं उदाहरण देऊ इच्छिते. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणारे श्री देवेंद्रजी फडणवीस मागच्या वेळेस म्हणाले होते की मी पुन्हा येईन. पण ह्या या वाक्यामुळे या सोशल मीडियाने त्याचं पारायण केलं, भले कारण काहीही असो, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, रीलद्वारे शॉर्ट्सद्वारे हे सतत उच्चारण प्रत्येकाच्या कानावरती पडलं. पण त्या उच्चारणाचा असा काही प्रभाव पडला महाराज की देवेंद्रजी पुन्हा एकदा या राज्याचे मुख्यमंत्री झाले. आता हे तर छोटंसं उदाहरण झालं महाराज, पण विठ्ठलाचं जर का नामस्मरण आपण केलं तर या विठ्ठलाच्या नामाचं श्रेष्ठत्व असं काही घडून येईल की आपल्या आतमध्येच काय हो, आपलाच विठ्ठल होईल. या नामाचं श्रेष्ठत्वच तेवढं आहे. जय जय रामकृष्ण हरी.